अनेक मराठीसह हिंदी सिनेमांमध्ये दर्जेदार भूमिका साकारत अभिनेते mahesh kothare यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. आजही प्रेक्षक त्यांचे चित्रपट आवर्जून पाहतात. मराठी सिनेसृष्टीत नेहमीच नवनवीन प्रयोग करत महेश यांनी मराठी फिल्म इंडस्ट्रीला अनेक हिट चित्रपट दिलेत. मग तो तात्या विंचू असो किंवा बाटलीतील गंगाराम, तर अनेक उत्तम मालिकांची देखील त्यांनी निर्मिती केली. पण तुम्हाला माहिती आहे का, mahesh kothare हे मूळचे मुंबईचे नसून गुजरातचे आहेत. त्यांनी त्यांच्या डॅमिट आणि बरंच काही या आत्मचरित्रात याबाबत खुलासा केलाय. आम्ही कोठारे म्हणजे पाठारे प्रभू. आम्ही स्वतःला मुंबईकरच मानतो, परंतु आमचं खरं मूळ जर शोधायचं झालं तर गुजरात राज्याचं नाव घ्यावं लागेल. सोमनाथचं जे ऐतिहासिक मंदिर होतं ते आमच्या ज्ञातीचं होतं. आमचा राजा म्हणजे भीमदेव. अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणानंतर आमच्या समाजातल्या काही लोकांना घेऊन तो मुंबईला आला आणि इथल्याच किनाऱ्यालगत तो स्थायिक झाला. त्या काळात जवळपास अख्खं गिरगाव आमच्या पाठारे प्रभूंनी व्यापलेलं होतं. तळपदे, नवलकर, विजयकर, कोठारे, धुरंधर अशी सगळी आडनावं आमच्या ज्ञातीमधलीच आहेत, असा खुलासा महेश यांनी केलाय. तर शैक्षणिकदृष्ट्या अत्यंत प्रगतशील असा आमचा समाज आहे. अगदी आकड्यांच्या भाषेतच सांगायचं झालं तर आमच्या ज्ञातीनं 100% साक्षरतेचं लक्ष्य खूप वर्षांपूर्वीच गाठलं होतं. अगदी माझ्या लहानपणीचंच उदाहरण द्यायचं झालं तर तेव्हा आमच्या समाजातील 90 वर्षाची एखादी वयोवृद्ध महिला देखील इंग्रजी भाषेतून संभाषण करायची. सुंदर अक्षरात स्वतः स्वाक्षरी करू शकायची. मॅट्रिकपर्यंत तर बहुतेक जण शिकलेलेच असत. त्याच्या खालचं तुम्हाला कोणीच सापडणार नाही. पदवी घेणाऱ्यांचं प्रमाण देखील खूप मोठं होतं. डॉक्टर्स, वकील, इंजिनियर्स अशा वेगवेगळ्या व्यावसायिक शाखांमध्ये आमच्या समाजातील लोक कार्यरत होते. नावाजलेल्या कंपन्यांमधील महत्त्वाची पदं भूषवित होते. हळूहळू काळ पुढे सरकला. गिरगावातले बंगले, वाड्या विकल्या जाऊ लागल्या. गिरगावाबरोबरच मुंबईच्या खार उपनगरात देखील आमच्या समाजाची मोठी वस्ती होती. तेथील मोठमोठ्या बंगल्यांमध्ये आमचे लोक राहायचे. अजूनही खारमध्ये टिपिकल स्ट्रक्चर असलेले पाठारे प्रभू ज्ञातीचे बंगले पाहायला मिळतात. प्रभुनगर असं नाव असलेली आमची मोठी वसाहतच तिथे होती. हे सगळं मी सांगतोय ते ब्रिटिश काळातलं. आमच्या ज्ञातीमधले लोक शिकले सवरलेले असल्यामुळे त्यांच्या प्रशासनाशी अगदी जवळून संबंध यायचा, असाही खुलासा महेश यांनी त्यांच्या आत्मचरित्रात केलाय. महेश यांच्या या गुजरात कनेक्शनविषयी तुम्हाला माहिती होतं का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.